वंकू कसा नाही, कलर बदलला आहे का नाही सांगा बहिणीनं वंकूचा आपल्या. कसा आहे वंकू? वंकू बरं वाटतंय, करमतंय? आल्यापासून बघा रडतोय, मगाशी पण रडला. त्याला म्हणजे पिल्याचं वाईट वाटायला लागलंय त्याच्या. मग तू माझ्यासारखं ध्यानात येतो या भावाचं पोरग.
मोबाईल लाईट लावा तर.
चल तर. तर बघा, हे आता दोघं जण धारा लागली ती काढायला बहिणीनं. तर ह्यांना काढू द्या धारा, मी बघते आता घरातलं काहीतरी जरा स्वयंपाक पाण्याचं. वारं कावार सुटलंय, जर लाईट गेली तर लय अवघड आहे बघा. ए वारं सुटलं या, आता काय तुम्हाला दिसणार आहे? हो का, पाला हलत्या ते दिसलं का? हो का, ही लय वारं कावार सुटलंय व. आ गाय हटवायला काढू लागू का मी उशीर? आ काढता काय? तशी बॅटरी दाबू नको यार. करमतंय का? आईला सोडून आलाय, बाबाला, मामाला, पिल्याला. नमस्कार बहिणीनो. या बाई, एवढ्या मिरच्या सकाळ धरणं नीट करते या, तरी पण मिरच्या काय नीट झाल्या नाही त्या, अजून तशाच आहे त्या निम्याच्या निम्या. डोळं तर कसं झालं ते बघा माझं. तर काम सकाळ धरणं काम चालू आहे, काम काय अजून झालं नाही. त्यात वारं कावार सुटलं या, धारा काढायच्या त्या, घरातला स्वयंपाक तर काहीच नाही. काय सकाळ धरणं बघा 2 कप चहाच्या पाण्यावर आहे. सकाळ धरणं जेवण पण नाही, काय नाही, ह्याच्या जारी पडली या. आणि मेन म्हणजे उन्हानं जेवण पण जात नाही बहिणीने. आज काय झालं या, लय म्हणजे लय मला कसं तर व्हायला लागलं या. आता हे टब बार काय का तुम्हाला दाखवते बघा मी. तर बघा, ही एवढं टब्बर सकाळ धरणं नीट करते मिरच्या. तर ह्या बघा, हे असे झाले ते केले ते मी आहे का. ह्या बघा, ह्या अशा नीट केले ते बहिणीनं. सकाळ धरणं चालू आहे. हाताची तर ह्या इतकी आग उठली या, सांगता सुई नाही, निसती भडभड भडभड भड उठली. एवढी मिरच्या तिखट आहे त्या बघा, काय सांगून उपयोग आहे. इकडं ह्या बघा ही घाण, मी ह्या बघा ही घाण, एवढ्या मिरच्यात एवढी घाण निघली बहिणीनं. बाहेरची ती देठं वेगळीच आहे ती, पण ह्यात एवढी घाण निघली आहे. ही 5 किलो मिरची आहे, ह्याची नुसतं आपल्याला मिरची पावडर बनवायची आहे. ह्याचं काय काळं तिखट बनवायचं नाही, ह्याची फक्त मिरची पावडर बनवायची आहे. हे आता राहिलेलं जे आहे ते सकाळपारी काढायचं नीट करून शिना. आता काय मन कसा देना व बसू वाटत नाही. बाहेर तर काळोख किर पडलंय बघा, तुम्हाला दाखवते बाहेर कसं झालंय. हाय का बघा, हे एकदम काळं काळोख पडलंय इथं. काय करतोय र? आव कशाला? तर मग दादू लागलाय धार काढायला गायची. म्हणला मम्मी आता आज आली ती व, मग म्हणला धार काढून घेतो मम्मी गायची. तुझं घरातलं काय तर बघ तोपर्यंत एक दोन गुरांची वडतो. तर आपला दादू काढतो बरं का धारा गुरांची.
पोरं नव्हती त्यामुळं लय लोड पडत होता. व पोरं आले ती आता. पोरांनी आज निम्यापेक्षा जास्त काम केलंय. ए पोरा, वर तर बघ यार. हे वर तर बघ यार.
काय?
काय कायच म्हणतो या. कसं वाटतंय आज, करमतंय का नाही? हा हा म्हणतोय बघा. ए वंकू आहे इकडे. तर वंकू आहे बघा आपला इकडं. मित्रांनो, लाईट नाही बरं का, काळो किर पडलं या. गाई सुटली होती काय? अरे देवा, कुठे गेलती का? इथंच होती. आ बंद कर की तिची लाईट.
बोला, काय काम?
काय काम नाही, दाखवावं म्हणलं आपल्या बहिणीसने दोस्तासने वंकू आलाय, कसा दिसतोय वंकू, कसा नाही, कलर बदललाय का नाही सांगा बहिणीनं वंकूचा आपल्या. कसा आहे वंकू? वंकू बरं वाटतंय, करमतंय?
ओ. मग.
आल्यापासून बघा रडतोय, मागाशी पण रडला. त्याला म्हणजे पिल्याचं वाईट वाटायला लागलंय त्याच्या. मग तू माझ्यासारखं ध्यानात येतो या भावाचं पोरग.
मोबाईल दे. मोबाईल लाईट लावा तर.
चल तर. तर बघा, हे आता दोघं जण धारा लागली ती काढायला बहिणीनं. तर ह्यांना काढू द्या धारा, मी बघते आता घरातलं काहीतरी जरा स्वयंपाक पाण्याचं. वारं कावार सुटलंय, जर लाईट गेली तर लय अवघड आहे बघा. ए वारं सुटलं या, आता काय तुम्हाला दिसणार आहे? हो का, पाला हलत्या ते दिसलं का? हो का, ही लय वारं कावार सुटलंय व. आ गाय हटवायला काढू लागू का मी उशीर? आ काढता काय? तशी बॅटरी दाबू नको यार. करमतंय का? आईला सोडून आलाय, बाबाला, मामाला, पिल्याला.
यायला लागलंय मामा इकडं.
मामा कशाला येतोय लगेचच? तू मगाशी रडला म्हणून शिना तर ती लागला यायला. तर बहिणीनं फोनवर रडला, माम्या कर म्हणाय रे म्हणला, पिल्याला सोडून, तू मला सोडून, आईला बाबाला सोडून, की लगेच भाऊ म्हणला येतोच. मग परत म्हणतोय मग मी ती आल्यावर मी त्याच्या संग नाही गेल्यावर ती नाही का रागाला जायचा ग. तर कसं ह्याला सांगायचं सांगा? ह्याला सगळी एकत्र पाहिजे ती, ती पण पाहिजे ती, ही पण पाहिजे ती. तसं होतं का सांगा बरं? तर बहिणीनं काळू खूप पडले. 8, 8:30, आता 8 वाजूनच गेले ते. तर गुरु बघा ही काय खाते ती, ही कांड खाती, कांड हरभऱ्याचं कांड आहे इथं, ती खाती. टाकलं होतं पोरांनी. काय सांगायचं, मगाशी हो का वारं सुटलेल्या हो का, ही कसलं हा सगळं दारात फुट माती अवघा या गोट्यात तर सगळा राडा उठला या. आणि मेन म्हणजे बघा, ह्या बघा ही वळीने कशी सैना बसली बघा. हा कशी बसली ती वळीन, कसं आहे बघितलं का नाही? काय नाही, हिथनं धरायची आणि जाळीत नेऊन कोंडायची बघा. एवढं म्हणजे या कोंबड्या सुद्धा जीव खाते ते माझा. या बाई काय ती अभ्यासाला बसली आणि आहे का नाही बघा बरं ही बहिणीनं कसं आहे. त्या दोघांनीच तोंड तिकडे केलं नाही तर सगळ्यांनी तोंड हो का इकडे केले ती या. तर ही किती आहे ती 4 आणि ही 3.
अरे देवा, एक कुठं तर झाडावर बसले का? एक, दोन, तीन, चार, एक झाडावर बसले बघा. कारण की ही जी आहे ती ही सहा आहे, ती ही पाचच आहे ती, आणि ही दोन आहे ती कोंबडं मोठं आहे. इथं कसं आहे तो कोंबडं बघा. शाळा शिकायची असली आणि शेजणी बसली ती या. दाजीचं काय चाललंय बघूया. दाजीला एक मी काम आज सोपवलं होतं, करा म्हणलं होतं. बघूया काय करते ते काय नाही. काय चालू आहे?
दाजीला काम सोपवलंय.
<laughs> दाजीला काम सोपवलं आणि दाजीने केलं नाही असं कधी झालंय ना कधी तर?
करायचंच नाही हो.
आ?
करायचंच नाही.
का बर?
बघाय काय काम लावलंय.
दाजीला ही काम लावलंय.
हळकुंड बारीक करायला लावले तर.
काय असं झालंय मित्रांनो, कामच तसे आहे ते. कुणी काय कुणी काय केल्याशिवाय काम होत नाही ती. कुठलंही काम बारकन मोठं नसतं, कळलं का? का नाही?
उद्यापासून भाकरी बी करतो मी, ते बी काम मोठं नाही. भांडी बी घासतो, ते बी काम मोठं नाही.
काय व, सकाळ धरणं मी किती काम केलं तरी पण मला असं बोलताय तुम्ही. माझ्या कामाची किंमत का कळायची तुम्हाला? आ?
आणि आमच्या कामाची किंमत तुम्हासनी कधी कळायची हो?
हा?
तसल्या उन्हाळ्या राटात लेकरा नाही पाठवले ते, हा सावली ना पिवली, रुमाल भिजवून डोक्याला बांधला तर 2 मिनिटात वाळतोय.
चुकीचं सांगितलं तुम्ही, 2 मिनिटात नाही वाळत.
नाही.
एका मिनिटात वाळतंय.
असं आहे होय.
हा.
मग आमच्यापेक्षा टेम्परेचर तुमच्यापेक्षा जास्त आहे का उन्हाळ्यात?
<laughs> तरी आपल्या लोणच्यासाठी बघा ही हळद अशी वाटली त्यांनी. डबल चाळावं लागते का ही बघा, डबल चाळावं लागते. काय करू मी तरी सांगा, माझं पण काम एक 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 चालूच आहे. मी तर काय बसली का, लेकर धारा काढायला लागली ती.
मग काढू लागायचे का लेकरं आली म्हणलं की त्यांच्या आशेवर बसायचं.
त्यांच्या आशेवर नाही बसली व, पण माझा इकडं जाळ धूर संग त्या मणक्याचं निघायला लागलाय. काय करू, मला बसाय सुद्धा ही नाही. काय करू सांगा, सकाळ धरणं कामं चालू आहे ती माझी. हाय का बंद?
आमच्या घरात तर राडा तुम्ही म्हणसाल काय सांगू उपयोग नाही काय.
आव लय राडा आहे. काय सांगून उपयोग नाही, इतका राडा झालाय. तुम्ही आज मला काय म्हणायचं ते म्हणा, पण सकाळ धरणं काम चालू आहे का नाही माझं?
नाही, सकाळपासून आहे ना 5 किलो ती मिरच्या नीट केल्या, त्या टिक्यात अजून 7 किलो मिरच्या तशा जायच्या. मटेरियल आणलंय पण इकलेलं होत नाही म्हणलं हिला, म्हणलं आज तेवढं फक्त करून घे, उद्याला ती दोघं बाकीचं करू आणि मग मसाला भाजून कुटाय जाऊ.
काय करता केल्याशिवाय बाहेर.